म्हणजे आंबेडकरांनी जे जे केलं ते स्वतःच्या जातीपुरतं नाही केलं, ते उभ्या भारतातील मानव जातीसाठी केलं. स्त्रियांना काय किंमत होती भारतात? बाबासाहेबांचा जो एकंदर थॉट प्रोसेस आहे, एक्क्याण्णव साली अठराशे एक्क्याण्णव साली त्यांचा जन्म झाल्यानंतरचे त्यांचे जे Columbia University, London School of Economics, Prabuddha Bharat, Mooknayak हे सगळे पेपर वगैरे काढत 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 त्यांचे जे शाहू महाराजांची इंटरॅक्शन झाली, म्हणजे तो जो काळ होता हा माझ्या अंदाजाने ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले ते स्वातंत्र्य हा समाज सुधारणेच्या दृष्टीने सुवर्णकाळ होता. म्हणजे आपण जेव्हा शिव फुले शाहू आंबेडकर म्हणतो तेव्हा समाज सुधारणेच्या काय गोष्टी आपण शिवाजी महाराजांनी नेल्या, तर शिवाजी महाराजांनी कधीही कर्मकांडाला मान्यता दिली नाही. त्यांनी आपल्या आईला कधीही सती जाऊ दिलं नाही. म्हणजे विचारांचे पक्के होते ते. फुले हे इतके गर्भश्रीमंत होते की त्यांना हे काही उद्योग करायची गरजच नव्हती. पण माझ्या बायकोला मी शिकवीन आणि माझ्या बायकोनी इतर महिलांना शिकवलं पाहिजे, आणि बायको मार खाते तरी तिला पुढे करणारे आणि तिच्या मागे खंबीरपणाने उभे राहणारे फुले आपण बघितले. आणि ह्या क्रांतिकारी बदल होता, कारण का ह्याच्यात सर्वात जास्त त्रास, सर्वात जास्त उपेक्षित कोण होतं तर ब्राह्मण समाजातल्या स्त्रिया. विधवा झाल्यानंतर ते केस उपटायचे किंवा बालवयात विवाह झाला असेल आणि त्याच वयातला आपला पती गेल्यानंतर जे काही समाजामध्ये व्हायचं त्याच्या विरोधात सगळीकडे उभे राहिले ते फुले उभे राहिले. पण समाज व्यवस्था जशी जशी बदलत जाते तसे तसे त्याला कायदेशीर बंधनं सुद्धा आली पाहिजे, ते कायद्यात बसलं पाहिजे. पहिल्यांदा एकोणीसशे दोन तीन साली कोल्हापूरमध्ये आरक्षण आलं आणि पहिल्यांदा कळलं लोकांना की एका समाजाला दुसऱ्या समाजाबरोबर आणण्यासाठी त्याला काहीतरी खालनं ताकद दिली पाहिजे. आपण असं समजतो की फक्त आपल्या देशातच आरक्षण आहे, हा एक आपला भ्रम भ्रम आहे आपल्या लोकांना.
खरंय.
अफर्मेटिव्ह ऍक्शन नावाची एक गोष्ट आहे जगभरात, आणि जगभरात आरक्षण आहे. You go to South Africa, you go to England, you go to France, you go to Germany, you go to America, everywhere you will find reservations. पण आपल्या आपल्याकडे असं स्तोम आहे त्याचा, जे पाच हजार वर्ष ते जे त्यांना भोगाव, आजही धारावीच्या झोपडपट्टीत नव्वद टक्के दलितच का सापडतात? आज कुठल्याही झोपडपट्टीत गेल्यानंतर तुम्हाला मागासवर्गीयच का सापडतात? त्याचं कधी उत्तर शोधण्याचा प्रयत्नच करत नाही. शाहू महाराजांनी ओळखलं नाही की ह्या समाजाला वरती आणायचं असेल तर पहिल्यांदा मला यांना काहीतरी द्यावं लागेल. आणि त्यांनी भूमिका घेतली ना की माझा रेव्हेन्यू कलेक्टर हा दलित असेल. आणि जेव्हा तिथल्या प्रस्थापितांनी सांगितलं की आम्ही जाणार नाही त्यांच्याकडे रेव्हेन्यू भरायला, तेव्हा त्यांनी सांगितलं ठीक आहे नका भरा रेव्हेन्यू, तुमच्या जमिनी जप्त करू.